नमस्कार, मी प्रियंका लाठी, Sudarshan मराठीमध्ये अयोध्येतून आमच्या दर्शकांचं खूप खूप स्वागत. आत्ता आपण हनुमानगडीच्या बाहेर उभे आहोत. तुम्ही बघू शकता सुरक्षिततेचा अ, खूप वाढवल्या गेली आहे, कारण अ, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आत्ता इथे पोहोचणार आहेत. साधारण अकरा वाजताच्या दरम्यान ते हनुमानगडीवर येतील, इथे दर्शन करतील आणि नंतर टेंट सिटी जिथे सगळ्या व्ही आय पी गेस्टची राहण्याची व्यवस्था केल्या गेली आहे तिथे जाऊन ते तिथली पाहणी करतील. तर अ, सुरक्षिततेच्या मुद्द्याबाबत आपल्यासोबत आत्ता महाराष्ट्रातून कल्याण अ, मधून सुचित्राताई आपल्यासोबत इथे आत्ता जोडल्या गेलेल्या आहेत आणि हे सगळे सी आर पी एफचे रॅपिड ॲक्शन फोर्स आपल्यासोबत उभी आहे. सगळ्या महिला पोलीस या थंडीत आणि अ, अशा वातावरणात सुद्धा इथे उभे राहून सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेत आहेत. तर सुचित्राताई, आपलं Sudarshan मराठीमध्ये मी सगळ्यात आधी स्वागत करते. तुम्ही जे काम करताय तितकं चांगलं काम करतायत, सुरक्षिततेची इतकी काळजी घेतायत, त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. काय सांगाल अ, सुरक्षिततेबद्दल, अयोध्येबद्दल काय सांगाल?
आम्ही इथे रामप्रतिष्ठासाठी आलो आहे. बावीस जानेवारीला रामप्रतिष्ठा आहे, त्यासाठी आम्हाला इथे सुरक्षा बंदोबस्त केलेला आहे. आम्ही आज अ, इथून इलाहाबाद प्रयागराजवरून आलो आहे ड्युटीसाठी. चार दिवस ड्युटी आहे. आम्ही आमची ड्युटी सुरक्षिततेसाठी जे लागेल तेवढी आम्ही सुरक्षा करू आणि ज्यांना जेवढ जेवढी सुव्यवस्था पाहिजे तेवढी आम्ही सुव्यवस्था करून देऊ.
ताई, काल तीन अतिरेकी पकडले गेले अशी माहिती आम्हाला मिळाली आहे बातम्यांच्या माध्यमातून. आम्ही इथे अ, जेव्हा कव्हर करत होतो सगळ्या गोष्टी, तर त्याबद्दल काय सांगाल? इतकी सुरक्षितता असताना सुद्धा तीन अतिरेकी अयोध्येत येणं ही खूप अ, मोठी गोष्ट आहे. ही सुरक्षिततेचा निष्काळजीपणा म्हणायचं का याला?
निष्काळजीपणा नाही आहे, अतिरेकी असे कोण नाही आहेत, पण आपल्याच मध्ये असं कोणतरी काहीतरी क- करून घे घेत आहेत, पण त्यांची सुव्यवस्था होऊन जाईल, कारण एवढी फौज लागली आहे, इथं कोणी अतिरेकी घुसू नाही शकत. असं म्हणजे आपसातमध्ये कोणी काहीतरी केलं असेल, पण अतिरेकी कोणी नसणार एवढी.
नागरिकांनी बिनधास्त राहावं म्हणजे.
ना हां, नागरिक नागरिकांनी एकदम बिनधास्त आपलं दर्शन वगैरे करून जावं. ठीक आहे.
ठीक आहे, खूप खूप आपले धन्यवाद, आपण आपलं मनोगत मांडलंय आणि तुम्हाला सगळ्यांना आप सभी को बहुत बहुत धन्यवाद. आप इतनी इतना ध्यान दे रहे हो सिक्योरिटी के बारे में और इतनी ठंड में भी खड़े हो, लगे हुए हो, तो Sudarshan मराठी के तरफ से मैं आपको भी बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगी. कॅमेरामॅन ऋतिक सोबत मी प्रियंका लाठी, Sudarshan न्यूज, अयोध्या.